अंजाळे या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तरुणांनी पुढाकार घेऊन युवक मित्र मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. दिनांक 14 april रविवार रोजी दुपारी 1 वाजता सदर शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरात 20 दात्यांनी स्वइच्छेने उपस्थित राहून रक्तदान करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. अंजाळे येथे जिल्हा परिषद मराठी शाळेच्या समोर रविवारी युवक मित्र मंडळातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. रक्तसंकलनसाठी रेड प्लस ब्लड बँक जळगाव येथील डॉक्टर रितेश जोशी, सय्यद जाफर, शहादाब शहा, अक्षय कोळी हे उपस्थित होते. या ठिकाणी स्वेच्छेने 20 दात्यांनी हजर राहून रक्तदान केले व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या रक्तदान शिबिराकरिता संदीप निकम, नितीन सपकाळे, सोमा महाराज, राजू सपकाळे, अमोल सपकाळे आदींनी परिश्रम घेतले. तर रेड प्लस ब्लड बँकच्या वतीने ज्या ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांचा 50,000 रुपयाचा विमा काढून त्यांना विमा प्रमाणपत्र व रक्तदान प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंजाळे या गावात रक्तदान शिबिर संपन्न झाले. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
हो, तुमची वाट पाहत आहे मी.
काका, दोन पिशव्या का?
चालले गेले. ते टी शर्ट आणले ना, जे बसले, जे लोक तरी गेले त्यांना.
त्यांना दिले होते का? इथं ठेवले असते खाली होते ते.
फोन मागे सर, फोन मागे सर.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।